हिंदू जनजागृती समितीच्या वतीने शिवप्रताप दिनी एकलग्न येथे शिवरायांना अभिवादन. मार्गशीर्ष शुक्ल पक्ष सप्तमी म्हणजेच 8 डिसेंबर या दिवशी शिवप्रताप दिनाच्या निमित्त हिंदू जनजागृती समितीच्या वतीने धरणगाव तालुक्यातील एकलग्न येथे छत्रपती शिवरायांना अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाला एकलग्न येथील हरिभक्त परायण महेश महाराज आणि समितीच्या सायली पाटील यांनी छत्रपती शिवरायांचा पराक्रम आणि सद्यस्थितीत शौर्य जागरणाचे महत्त्व या विषयावर मनोगत व्यक्त केले. या संपूर्ण कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन समितीच्या रणरागिणी यांनी केले. या प्रसंगी गावातील लहान मुलांनी अफजलखान वध प्रसंगाच्या पोवाड्यावर सजीव देखाव्याचे सादरीकरण केले होते. तसेच शिवरायांची आरती करून त्यांना मानवंदना देण्यात आली. या कार्यक्रमाचा लाभ अनेक ग्रामस्थांनी घेतला. या कार्यक्रमाचे औचित्य साधून युवतींच्या रणरागिणी शाखेची स्थापना करण्यात आली. येथे पुढे देव, देश आणि धर्म याविषयी जागृती, संघटन आणि रक्षण यांचे कार्य या शाखेच्या माध्यमातून करण्याचा निर्धार गावातील रणरागिणी यांनी केला आहे. Divya Maharashtra News करिता महेश सोनवणे, एकलग्न. गावोगावी रणरागिणी निर्माण होण्याची आवश्यकता. ह. भ. प. महेश महाराज. त्या काळी मनुधे तोडणाऱ्या, महिलांवर अत्याचार करणाऱ्या, हिंदवी स्वराज्यावर चालून आलेल्या अफजल खानाचा छत्रपती शिवरायांनी वध केला. आज या भूमीत महिलांवर अत्याचार करणारे असे अनेक दैत्य वाढले आहेत. त्यासाठी गावोगावी रणरागिणी निर्माण होणे काळाची आवश्यकता आहे.